महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळतर्फे पंधरा जुलै दोन हजार चोवीस पासून प्रवासी राजा दिन व कामगार पालक दिन हा उपक्रम दर महिन्याला एक दिवस प्रत्येक आगारात राबवण्यात यावे अशी अंमलबजावणी करण्यात आली होती. त्या अनुषंगाने आज दिनांक एकोणतीस जुलै रोजी शिरपूर आगारात सकाळी साडेबारा वाजता धुळे विभाग नियंत्रक विजय गीते, विभागीय कामगार अधिकारी पंकज पाटील व विभागीय सांख्यिकीय अधिकारी सूरज माळी यांच्या प्रमुख उपस्थितीत शिरपूर बस स्थानक इथं प्रवासी राजा दिन व कामगार पालक दिन हा कार्यक्रम घेण्यात आला असून प्रथम विभाग नियंत्रक विजय गीते यांनी उपस्थित प्रवासी यांचे गुलाबपुष्प देऊन स्वागत केले. त्यानंतर प्रवासी बांधव यांच्याशी संवाद साधून प्रवाशांच्या तक्रारीचं तत्काळ निराकरण केले. यावेळी शिरपूर आगार व्यवस्थापक वर्षा पावरा, स्थानक प्रमुख मनोज पाटील, आगार लेखाकार संजय लोहार, वरिष्ठ लिपिक उमेश उगले, समृद्धी लॉर्ड, हेमंत शिंपी, दीपक ए पी शिरसाट आदींसह शिरपूर आगारातील कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महामंडळाकडून प्रवासी राजा दिन साजरा करण्यात येत आहे. तरी रापक कर्मचारी तसेच रापक कर्मचारी कर्तव्यावर असताना विश्रांतीसाठी ज्या विश्रांतीगृहात थांबतात तेथील प्रसाधनगृहे देखील स्वच्छ, निर्जंतुक आणि टापटीप असावीत. तसेच त्यांच्या रजा, बदली इत्यादी तक्रारी या देखील कामगार पालक दिन या दिनाने साजरा करण्यात येणार आहे. तरी त्यांच्या तक्रारी या राफ महामंडळाशी निगडीत तक्रारी लेखी निवेदनाद्वारे द्यावयाच्या आहेत. त्या तक्रारदाराचे संपूर्ण नाव, पत्ता, संपर्क क्रमांक इत्यादी माहिती नोंदवण्यात येणार आहे. तरी सदर योजना ही दर महिन्याच्या एक एका तारखेला निश्चित करून ती आगार पातळीवर राबवण्यात येणार आहे.